नमस्कार, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे साबुदाणा वडे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि रंग आहे पांढरा आणि रेसिपी आहे साबुदाणा वडे. चला सुरुवात करूया.
चला तर मग आपण सुरुवात करूया आणि नक्की सबस्क्राईब करा.
चला. हम्म.
चला तर मग सुरू करू.
मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलेत. साबुदाणा घेतलाय भिजवून, रात्रीच मी भिजत घातलेला. दोन बटाटे शिजवून घेतलेत, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचा ठेचा आणि शेंगदाण्याचा कूट. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता आणि जिरे खात नसाल ना तर तुम्ही नका टाकू, पण मी टाकले कारण की छान लागतात ना वडे मग.
हम्म
तर चला आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
किंजू पण आहे आज रेसिपी मध्ये, ती बघतेय.
हा टाकते सगळं
हो
ठेचा आणि भरपूर हे बघा, भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता थोडा क्रश करून टाकते आणि चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. <laughs> म्हणजे आमची हा बोलते. आणि बटाटे.
हा
हा हा आता हे छान मळून घेऊया आपण, सगळं मिक्स करून घेऊया छान आणि छान असं मळून घेऊया.
हो आता हा मुलगीचा वास आला.
वा मस्त आलं वास. छान मिक्स करून झाले. आता छान आपण असं थोडस हे असं क्रस छान मळून घेऊया, मॅश करून घेऊया चांगलं असं.
हा मॅश करायचं प्रॉपर.
हे बघा मी छान मळून घेतलं या, तुम्ही बघू शकता. आता आपण याचे वडे बनवूया.
मस्त वाटतं ना किंजू? बघा किती मस्त बनतात ना.
किती छान बनतात बघा बरं. थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं म्हणजे आपल्या हाताला चिपकणार नाही ते. आणि तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढे बनवा, छोटे मोठे. मी आता छोटेच करते कारण की माझ्या किंजूला ना छोटेच आवडतात. हो, माझ्या बाळाला, <laughs> माझ्या गोड गोड बाबूला छोटच आवडतात है ना, म्हणून मी छोटेच बनवते.
लाडाला आलाय आमचं बाळ आज, आमचं बाळ लाडाला आलंय.
हो, आज लई त्रास दिला तिनं मला.
येते पाणी
तर तुम्हाला साबुदाणे वडे बनवायचे आहेत ना तर रात्री शाबूचे तांदूळ भिजत घाला, खूप खूप छान भिजतात आणि वडे पण छान बनतात.
म्हणजे अजून मस्त लागत.
तुम्ही बघा जरा तरी चिरतोय का वडे. आणि शेंगदाण्याचा कूट थोडा अर्ध बोबडा टाकायचा
अरे बघा आता तळायला घेऊया.
आणि तेल आपलं चांगलं गरम पाहिजे.
हो, जेव्हा मम्मी आहे ना करायला घेतलं, तुम्ही बघितलं असेल तेल ऑलरेडी मम्मीने ना गरम करायला ठेवलं होतं.
तेल हा हा गरम करायला ठेवलेलं अगोदरच.
तुम्ही पण तसंच करा म्हणजे एकदम.
जेव्हा आपण पीठ मळतो ना तेव्हा कमी गॅस करून तेल आपलं तापतं मग.
हा,
आणि आता जास्त बसत नाहीत म्हणून मी दोन तीनच टाकले,
जर तुमची कढाई मोठी असेल तर तुम्ही टाकू शकता.
तर तुम्ही चार चार टाकू शकता. एका साईडने आपण अगोदर छान तळून घ्यायचे, मग दुसरी भाजी तळून घ्यायची. सारखे उलटे पालटे नाही करायचे. सारखे उलटे पालटे करसाल ना तर तुम्ही खूप तेल राहील त्याच्यामध्ये. एक साईड आधी चांगली प्रॉपर भाजून घ्यायची.
घाई करायची नाही भाजताना पण.
हा, घाई करायची नाही अजिबात.
एकदम क्रिस्पी आपण तळून घ्यायचे. असे थोडेसे ब्राऊन कलर आला ना त्याला, मग लगेच आपण पलटायचं. आता मी पलटी करते. हे बघा, छान तळून झाली एक बाजू. आणि जास्त आपल्याला करपवायचं पण नाही. तुम्हाला किंजूचा आवाज येईल ना,
हा, येऊ द्या.
कारण की आमच्या किंजूला ना तिकडे हॉलमध्ये बस करमत नाही. हा. असं किचन मध्ये मी काय बनवत असली ना, तिला वाटतं मी घेऊन बनवावं तिला, तरी पण तिला करमत नाही ना. तरी पण मी तिला काकला घेऊन करते, पण हात घोळ येतो. पण नाही, असं बरं नाही ना, तेल बिल आपलं उडू शकतं, एवढ्या चांगल्या चेहऱ्याचं वाट लागल ना ग.
हो. मग तिला आता खाली स्टूलवर बसवले.
म्हणून आम्ही तिला हा घेत नाही जास्त.
मी पण तिच्यासोबत बसले.
चला, हे बघा छान तळून झाले. बघा कसा कलर आलाय छान, एकदम ब्राऊन कलर आलाय. आता मी काढून घेते. आणि एकदम क्रिस्पी झाले तेव्हा तुम्हाला आवाज येत असेल, बघितलं किती छान झाले. चला आता हे राहिलेले पण वडे मी असं तळून घेते. <laughs> सरक ना.
फरक ना म्हणजे.
वडे छान, मस्त खोबऱ्याची चटणी आणि मस्त अशी बटाट्याची भाजी, अशी बटाट्याची भाजी आणि मस्त असे डोसे, उपवासाचे डोसे पण बनवले आहेत मी.
हम्म. हम्म.
हे बघा
वाव.
अशी थाली झाली ना आपली, उपवासाची थालीच बनवली मस्त अशी.
हो. हा.
तर बघा मस्त अशी आपली उपवासाची थाली बनवून तयार आहे. मस्त असे साबुदाणा वडे, खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मेन. आणि कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी आवडली की नाही ते.
हा.
तुम्ही कमेंट केली तरच मला समजेल. चला बाय.